काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांचा घरोघरी प्रचार सुरू आहे. यावेळी प्रियांका विद्याधर भोईर, मोरेताई, संदीप पवार सहित महायुतीच्या महिला कार्यकर्ता या प्रचारात सहभागी झाल्या. यावेळी प्रमोद हिंदूराव म्हणाले की आमचं लक्ष आहे विश्वनाथ भोईर यांना निवडून आणायचं आणि ते आम्ही आणणारच. यासाठी सर्व महिला कार्यकर्ता विश्वनाथ भोईर यांचा घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत.
या ठिकाणी मोठ्या संख्येनं जनसमुदाय आणि त्यांच्या माध्यमातून या घरोघरी प्रचार सुरू आहे. या ठिकाणी आमच्या प्रियंका विद्याधर भोईरे आहेत, मोरेताई आहेत, आमचे संदीप पवार आहेत आणि राष्ट्रवादी महायुतीचे सर्व भारतीय जनता पक्ष, शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे सर्व महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी घरोघरी प्रचाराचा शुभारंभ त्यांनी सुरू केलेला आहे. आज योगायोगानं माझी त्यांची या ठिकाणी भेट झाली आणि म्हणून या रामदासवाडी भागामध्ये सिंदीगेट परिसरामध्ये जिथे विद्याधर भोईर निवडणूक निवडून येतात त्या परिसरामध्ये प्रत्येकाला या ठिकाणी भेटण्याचा योग त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आलेला आहे. मला खात्री आणि विश्वास आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे 2.5 वर्षामध्ये विकासाची कामं सुरू आहेत त्या विकासाच्या कामाला अजून गती देण्याच्या अनुषंगाने येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा मोठ्या संख्येने या परिसरातील लोक मतदान केल्याशिवाय राहणार नाही. इन्फ्रास्ट्रक्चरची कामं मोठ्या प्रमाणात आहेत, MMRDची कामं आहेत, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विकासाची कामं मोठ्या जोमानं सुरू आहेत. या परिसरामध्ये सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि म्हणून आमचे लोकप्रिय उमेदवार विद्याधर भोईर या ठिकाणचे नगरसेवक म्हणून ज्यावेळी त्यांनी काम केलं त्यावेळी या परिसरातल्या लोकप्रिय उमेदवार श्री विश्वनाथ भोईर यांच्या प्रचारासाठी आम्ही येत असताना लोकांचा उत्स्फूर्त.